जो काही नोंदी आहेत त्याच्यावरतीच आपला लढा चालू आहे. बाकी मल्हार कोळी आहेत, महादेव कोळी आहेत, टोकरे कोळी आहेत, ढोर कोळी आहेत, सगळ्या कोळ्यांना न्याय देण्यासाठीच आज हे आपले जे 5 वीर आहेत ते 5 वीर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना भाडं संघटनेच्या माध्यमातून शरद कोळी दादांच्या नेतृत्वाखाली त्यांनी जे आंदोलनाला बसलेले आहेत त्यांना आज सकाळपासून थोडासा त्रास जाणवायला लागला. आता डॉक्टर चेकिंग पण करून गेलेत. काही उपोषणकर्त्याची बीपी थोडं कमी झालेले आहे. मग त्याच्यामुळं आज या ठिकाणी आपल्याला अजून 2-3 दिवस बघायचं आहे. जर शासन आपल्याला रक्त देत नसेल तर आपल्याला रस्ता रोको करायचा आहे, घंटानाद करायचा आहे, हलगीनाद करायचं आहे. म्हणजे कुठल्याही परिस्थितीत आपल्या मग त्याच्यासाठी रमेश पिट्टलवाड सर आणि त्यांच्या उपस्थित आलेले सर्व समाज बांधव यांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतोय. यानंतर रमेश पिट्टलवाड सरांना मी विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं. हर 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 हर.
या राज्यातील महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी, ढोर कोळी या चारही जमातीच्या हक्कासाठी जे आपल्या जीवाची पर्वा न करता त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रातील महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी जमातीच्या मागणी एक सनदशीर मार्ग घेऊन जे आपले समाज बांधव आपल्या हक्काची न्यायाची लढाई लढत आहेत, असे प्राध्यापक बाळासाहेब बळवंतराव सर तसेच दत्ताभाऊ सुरवसे सर, माननीय Suraj khadakhade sir, माननीय मशाप्पा कोळी आणि माननीय अभिमान घंटे हे जे आपल्या हक्काची लढाई लढत आहेत त्यांच्यासाठी एकदा तुम्ही सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा. तुमच्या टाळ्या म्हणजे यांची एक आंतरिक ऊर्जा आहे, कारण आपण त्यांना आता सध्या दुसरं काही देऊ शकत नाही. आपण त्यांना देऊ शकतो फक्त आधार आणि मानसिक बळ.
तर मित्र, आपला जो हा लढा आहे, हा लढा आता अतिशय निर्णायक स्थितीमध्ये आलेला आहे. कारण आपण राज्यातील महादेव कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी, टोकरे कोळी या जमातीच्या बाबतीमध्ये होत असणारा शासनाकडून जो अन्याय आहे आणि भारतीय घटनेमध्ये नमूद असलेलं समान न्यायाचे तत्व जसे पायदळी तुडून आमच्यावर अन्याय केला जातो, तर समान न्यायानं आम्हाला न्याय द्यावा यासाठी हे पहिलं महाराष्ट्रातलं उपोषण आहे. पण आतापर्यंत उपोषणं जी झाली की स्थानिक पातळीवरचं जातीचं प्रमाणपत्र द्या, घरकुल द्या, रक्तनात्याचा GR लागू करा, अशा वेगवेगळ्या प्रश्नांसाठी उपोषणं होती. पण आजचं हे उपोषण यांना जातीच्या प्रमाणपत्रासाठी स्वतःच्यासाठी नाहीये, स्थानिक पातळीवरच्या प्रश्नासाठी नाहीये. यांची एकमेव मागणी आहे की राज्याच्या शेड्यूल एरिया म्हणजे अनुसूचित क्षेत्रातील लोकांच्या जशा नोंदी कोळी आहेत तशा विस्तारित क्षेत्रातील लोकांच्या सुद्धा नोंदी कोळी आहेत. तर अनुसूचित क्षेत्र म्हणजे शेड्यूल एरियातील लोकांना ज्या समान न्यायानं महादेव कोळी.